काय दीदीला याड लागले काय कळलं ते. Hi hello everyone, welcome back to my channel. तर अ, तुम्हाला सांगते, आज आहे वीस नोव्हेंबर आणि तू आम्ही गावाला आलो होतो काहीतरी अकरा तारखेला आणि तेव्हापासून चिमूचं नाटक चालू होतं की चार दिवसाने काय, पाच दिवसाने काय आणि उद्या काय आणि परवा काय. तर तिचा birthday आहे वीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर शेवटी उजाडला आणि तिने रोज लो- सगळ्यांना हैराण केलं की उद्या काय, परवा काय, सांगा सांगा सांगा. सगळ्यांचं पूर्ण पाठ होऊन गेलं होतं. तर चला म्हटलं, आताचा जो आहे तिचा आठवा वाढदिवस आहे, तो गावी सेलिब्रेट होत आहे. तर अ, भारी वाटतंय, कारण दोन वर्षापूर्वीही तिचा गावाला सेलिब्रेट झाला होता आणि आताही होतोय. आणि म्हटलं चला काहीतरी वेगळं करूया.
नको नको नको, ब्लॉग वर टाकू नका.
कुठे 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 चिमी कुठे?
ए, तुला फोन मध्ये
ये हे नाही. आई फोडला फोडला कोणीतरी.
दीपा, तुला फुगडू माताला.
हा, टाकलं माझ्या आता.
अरे थोडं थोडं बारीक करा की.
एवढं ठेवू का? एवढं ठेवू का?
बस, बस, बस.
हा. मग काय उपयोग आहे?
अरे,
अरे मी आपण फुगवलाय.
उपयोग काय केला? बस.
बस, बस.
केक कापत तोपर्यंत दोन चार तरी राहू दे.
मला वाटत त्या birthday परत एखादा फुगा राहील.
मला किती जागा फुगला हवा बसला.
तसं करा. लई
तू ठेव, तू ठेव, तू ठेव.
काय
काय काय आणलंय हे? जुरमुऱ्या आई.
हा, फुगा आणलं तुला.
पडला हे बघ या डाव्या हातातला.
हे वर वर चिटकवायचं, हे वर.
हे चार पाच आहे ते एवढं तर लाव.
चिट चिट.
घेतलं.
ओ, टेप द्या ना.
ते लाव.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
काय फुगा चिटकवाना तर एक राहायला नाही.
वरचे काढते. हा, तू हात नको लावू, दुसरा हात नको लावू, ते फक्त वरचं काढते.
निघाल नाही तिथं.
ए
असू दे ना रे.
अरे दोन्ही साईडने काढून देतो तुला. हे वर चिटकवलं तो तिथं.
आ, आ.
गणपतीच्या खाली.
थांब थांब.
बाद झाला आता,
एक नंबर बोल की एक.
तिकडे तिकडे.
मागे.
ए, दोरा दोरा हे करा की.
मागे.
हा, ओके ओके ओके.
सर मागे. सर मागे.
हा, असं फुगं फिरव. हा.
वर इथं.
झालं ना? त्याला ते ते एक मध्ये लागा.
तर काका, हॅपी birthday ची प्लेट चालू आहे ना.
ते चिटकव एक मध्ये
बस की एक.
किती घेतो?
घरात एवढी चिल्ली पिली आहे की एक फुगा राहायचा नाही. कोणा कोण फुगा नको तुला? कोणाला एक सुद्धा फुगा
त्या आहे का त्याच्या आईचं मुंड ते पायात गेलं होतं.
पायातून काढ त्याचा. झालं की. हा बाळा.
औ.
तिथं आमची ना नवीन मामी पूजा संग खेळते.
बस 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 झालं एकच. हा.
हो.
बस झालं.
चला. टोपी काढ की.
आता नानांना घेतलेलं आहे मध्ये. नाना, कसं वाटतंय डेकोरेशन?
हे काय तो हात उचल ना. अरे हात उचल ना.
डबल नको डायरेक्ट.
नाना.
ओ
तुटलेला आहे.
ये ये.
येतो ग, त्याच्यात होते.
बर.
त्याच्यात किती होते? वीस पीस होते. सेट.
हा.
ए तू.
ए बारू.
फुटला. झालं आता गप बसते ती.
बळ फोडला यानं.
हाय बेबीला हाय कर, बेबीला हाय कर.
आता गप बसते, थांब.
ए बेबी, बेबी बी इथं आहे, बेबी इथं आहे.
आता चंपा, आता चंपा. परत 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 केक कापल्यावर केक कापायचा. थांब. तो तो केक ते मागे सर, हात नाही लावायचा. थांब, कापल्यावर कापल्यावर द्यायचा. थांब लागा, थांब की लागा.
ए, सगळ्यांनी वर बसा, सगळ्यांनी वर बसा.
लागा, थांब. इथं बस वर. कोण आहे हा?
वर बसवा, वर वर बसवा.
थांबा म्हणा, परत करतो.
चिकू, चिकू, इथे बस,
हॅलो
सगळ्याला लाईनीला बसवा तिथं.
इथे बस, इथे बस.
हॅलो.
हा, बस बस.
तिन्ही.
कशातला?
हा, बसा बसा, इथे बसा. हा, चिकू दीदी, चिकूला पणूला घेऊन बस.
डब्यातला. डब्यातला आपण रुपया घेतला ना, रुपये रुपये दुसरी रोज टाकत होतो, आपण हात लावला नाही डबा. ते इथे पैसे टाकत होतो.
अगं, तुझं पोरगं बघ, ते केकच बघतोय या. थाप थाप द्यायचा आता, द्यायचा.
हा.
झालं? त्याच्यावर काही नाही ना?
नाही ते ते.
आमच्या पणूला बसवायला गेले जियाच्या मांडीवर, पण पणू का राहीना झाले, कारण पणूची तब्येत अक्षरशः थोडीशी खराब आहे आणि काय करणार, सर्दी आहे वगैरे, आणि लहान लेकरू थोडंसं नवीन ठिकाणी गेल्यावर गडबडतं, तो नाही बसली ती. आणि बाकीचे जे दोन आहेत बघा, पांढऱ्या शर्टवाला आणि एक दक्षित बसलेला आहे, अक्षरशः फार भारी आहे, छत्रपती आहेत, क्यूट आहेत, चार पोरं घरी ओढून आणतील अशी आहेत. पण आणि त्याचा birthday होता लास्ट टाईम दक्षितचा चार दिवसापूर्वी, पण त्याने अक्षरशः दंगा घातला होता की मला ओवाळायचं नाही, मला कुंकू लावायचं नाही, हे ते. पण आज नवव्याचा birthday आहे, पण ते दोघं खूप शांत बसलेत. पण ह्या शांतीमध्ये पण त्यांचा खूप दंगा होता, अक्षरशः दोघं मारामारी करत होते. कारण तुम्हाला सांगेन, खूप नशीब की तो केकसुद्धा वाचला ओवाळेपर्यंत. आणि गावाकडची मुलं खरंच खूप भारी असतात. आणि हा पांढरा शर्टवाला चिक्या तर जाम भारी आहे, टाळ्या वाजवत होता तो, तर अक्षरशः मला म्हणाला की मला सुद्धा ओवाळा, मला सुद्धा कुंकू लावा. तर त्याला हे ओवाळलं, कुंकू लावलं आणि छान सगळे आहेत. ह्या मामी आहेत, त्यांनीसुद्धा ओवाळलं आणि सगळ्यांनी खूप छान. आमच्याकडे गावाला केक मिळणं जरा अवघड होतं, म्हणून थोडंसं लांब जावं लागतं आणि संध्याकाळच्या सात आठ नंतर तर जाणं मुश्किलच आहे, केक मिळतच नाही आहे. सकाळीच ऑर्डर केला होता, मग सकाळी केक एकच किलोचा ऑर्डर केला आणि मस्तपैकी असं सेलिब्रेशन करण्यात आलं. आणि म्हसवडला जावं लागलं काही गोष्टी आणण्यासाठी, भाऊजी गेले होते, त्यांनी काही गोष्टी आणल्या आणि अशा पद्धतीने birthday celebration झालं. आणि आमच्या नव्याला फार भारी वाटलं. पण birthday सेलिब्रेट केल्यानंतर सुद्धा परत नव्या रडायला लागले, कारण तिचे पाय वगैरे दुखतात. सो फार मी सुद्धा टेन्शनमध्ये होते की नशीब थोडी शांत बसलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा काहीतरी सेलिब्रेशन होईल, काहीतरी असं आपण ओकेशन वगैरे करायला जातो, तेव्हा ते थोडंसं तिचा हातपाय दुखतच असतात, कारण ती स्वतः एक्साईट होत असते, एका जागेवर बसत नाही, नुसता दंगा घालते, त्यामुळेही तिला त्रास होतो. आणि तुम्ही बघू शकता चिक्क्याची मस्ती चालूच आहे मध्ये केकसाठी. <laughs> त्याला असं झालं कधी केक कापता येतो आणि कधी खाण्याची मजा नाही होत त्यांना, खाण्याच्या भानगडीत ते पोरं नाही पडत, पण असं मस्त काहीतरी मध्ये काहीतरी करायचं ह्या गोष्टीमध्येच इंटरेस्ट चिक्याला लय असतो. सो तो फार चवताळला होता की कधी केक कापतायत. त्याने काय जास्त केक खाल्ला नाही, पण सांगतं काय मज्जा. आणि ह्या आहेत नवीन नवरीबाई, त्यांनीसुद्धा ओवाळलं, तर छान झालेलं आहे. आणि मला थोडंसं ऑकवर्डही फील वाटत होतं की आपल्या नव्याचा birthday गावाला सेलिब्रेट होतोय का नाही, पण झाला. आम्ही लवकरच निघणार होतो गावावरून, की म्हटलं जाऊया दोन चार दिवसाने का होईना जाऊया, पण तब्बल तीन वर्षाने आम्ही गावी गेल्यामुळे थोडंसं मागे पुढे झालं आणि दिवस वाढत गेले. आणि तुम्हाला सांगते अक्षरशः दहा बारा दिवस गावी राहण्याचा योग आला, नाही तर कधी आम्ही एवढं स्टे करत नाही गावाला. या वेळेला थांबलो आणि अक्षरशः नवव्याचा birthday गावी झाला. तिच्या डोक्यात खूप वेगळे वेगळे विचार होते की birthday असा करायचा तसा करायचा, कारण लास्ट टाईम तिचा birthday आम्ही मॉलमध्ये केला होता. पप्पाला काय उठता येत नव्हतं, चालता फिरता येत नव्हतं, तरीही पप्पाने काय केलं, सहा महिने घरात त्यांनी बेड रेस्ट घेतल्यानंतर शेवटी नवव्याच्या birthdayच्या दोन दिवस अगोदर त्यांनी गाडी रिपेअरिंग केली, पॉवर बटनवर ऑन केली, का तर परत पॅन्डल मारायचीही गरज नाही, नाही गाडी ऑन करून आम्ही मॉलला गेलो होतो, जेणेकरून जास्त चालण्याचा विषय येऊ नये. मग मॉलला तुम्हाला माहिती आहे एक्सलेटर असतं, डायरेक्ट त्याच्यावरून वरती जाणं येणं, आणि तिथे तिचा birthday सेलिब्रेट झाला होता. तिच्या डोक्यात यावर्षीही तसंच काहीतरी होतं की वेगळं काहीतरी करता येईल, पण योगायोगाने यावर्षी तिचा birthday गावी झाला सेलिब्रेट. तरीही मॉलपेक्षा गावी केलेला birthday थोडासा छान वाटतोय, भारी फिलिंग वाटते. यात अजून काही लोक मिसिंग आहेत, बाहेर गेलेले आहेत आणि काही आहेत. आणि तुम्हाला सांगते अक्षरशः मामींनीही खूप छान सपोर्ट केला आज. मामींनी मस्तपैकी असं आंबट भात त्यांच्या पद्धतीने स्टाईलने बनवला होता आणि मी गुलाबजाम बनवले होते. आणि बाकीचं काही नॉनव्हेज वगैरे काही बेत नाही, कारण त्या दिवशी होती अमावस्या. तर बहुतेक आमच्या इकडे अमावस्याला कोणीही मटन चिकन खात नाही, कारण तर बाळूमामांचा दिवस तिकडे दर्शनास जातात, कोणी काय अमावस्या पाळतात, कोणाचं काय काय, कोणाचे उपवास असतात, त्यामुळे अमावस्याच्या दिवशी बहुतेक पाळलंच जातं, मटन चिकन खाल्लं जात नाही आहे. सो ते अवॉइड झालं, ठीक आहे. मग नॉर्मल बेत झाला, मस्तपैकी मटकीच्या डाळीची आमटी, काहीतरी चपात्या आणि मस्त गुलाबजाम आणि मामींनी बनवलेला आंबट भात. आणि मलाही तो थोडासा आवडला. आणि <laughs> तुम्हाला काय सांगू, मी थोडीशी घाबरलेच होते, कसं काय होते पोरांचा दंगा अक्षरशः मला काय समजत नाही, कारण मला खूप भीती वाटते मुलांचा असा दंगा सुरू झाला ना की केक राहतोय की नाही. पण केक राहिला हे लय मोठं नशीब आणि सगळेच घाबरलेले होते, पण फार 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 भारी फिलिंग आहे. आणि असाच जियाचाही birthday मला वाटलं गावीच होतो की काय, पण काय तर तात्पुरतं आम्ही लगेच निघून आलो. काहीतरी बा बावीस तारखेला आम्ही तिथून रिटर्न निघालो शनिवारी.